नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. Karad शहरातील वार्ड क्रमांक 2 वाखान परिसरातील सर्व रहिवाशांच्या वतीने कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांना मोकाट कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा या संदर्भात देण्यात आले निवेदन. येत्या 8 दिवसात कराड नगर परिषदेने याची दखल न घेतल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे. वार्ड क्रमांक 2 वाखान परिसरात उत्सव लॉन, पुतळाई विश्व, रुक्मिणी पार्क भाग 1 व भाग 2, मैत्री पार्क, रुक्मिणी नगर, अशोक विहार, रणजित नगर, पार्श्वनाथ नगर तसेच कृष्णा नाका ते वाखान परिसर तसेच इतर विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांचा वावर आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी एका ज्येष्ठ नागरिकाचा पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला आहे. यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या जीवितास सध्या धोका निर्माण झाला आहे. या परिसरातील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा या संदर्भात आज कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांना सामाजिक कार्यकर्ते विनायक कदम यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदर सर्व भटक्या कुत्र्यांचा तात्काळ कायमस्वरूपी असा बंदोबस्त करण्यात यावा, तसेच या कारवाई दरम्यान जी काही मदत लागेल ती विनायक कदम व मित्र परिवाराच्या वतीने देण्याचं देखील यावेळी मान्य करण्यात आलं आहे. येत्या 8 दिवसात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यास आंदोलन छेडण्याचा देखील इशारा देण्यात आला आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.